बाप था मैं, बाप मंदार लाटकर. चार मर्डर केस, तीन जमीन हथियाने के केस और दो हाफ मर्डर है मेरे नाम पे.
म्हणजे ह्यो चोरीचा असं सांगू राहिला की याला कोणता तरी पुरस्कार आणि ते नसतं का ते मेडल ते भेटलेलं आहे. म्हणजे ह्यो असं सांगू राहिला की मी चार हाफ मर्डर हे, म्हणजे ह्यो असा एवढा मोठा खुश होऊन सांगू राहिला की जसं काय याचं हार घालून सत्कार करावा आम्ही. म्हणजे पाहणारे बी असं पाहू राहिले की अरे बाप मी तर हाफ मर्डर केले. अरे हे नाही का मालिकाचं ते शूट संपल्यावर असे एकत्र होते की जसं काय मित्र मित्र आहे. आणि तुम्ही फोन इतकं म्हणजे चार हाफ मर्डर केस आणि ते
ने अखबार में उल्टा सीधा लिख दिया आणि आमच्या नावाची माती केली तिनं और इसीलिए मैंने उसके नाम की सुपारी दी.
ये मेरी माँ को मारने की कोशिश की.
म्हणजे येणं यांना नाही का त्या ती ती ईशा मॅडम आहे, ईशांची म मा आहे, पण ती नाही का ती सवीची नाही का रामटेकमध्ये ती मॅडम होती आधी. तर हे सवी ती मैत्रीण काय ते हा ते मॅडम शिष्य म्हणजे लय क्लोज आहे. तर ह्यो ह्यो नाही का तिची सुपारी दिली याच्यामुळं, काऊन की लग्न सोडून पळून आली ना या कॉलेजकडं. तर नाही का ईशान आहे ना इतकं भडकला, म्हणजे इतकं भडकलं ह्यो, म्हणजे आधी कोणा संग भांडणं करताना आधी त्याच्या मम्मीला तो असं म्हणला, त्याच्या आईला असं म्हणला तो की नाही का त्याची आई रोज रडती आणि असं भडकला आता त्याच्यावर जस का नाही का इतकं प्रेम. अरे बा हे स्क्रिप्ट लिहिणार माझ्याकडे आणा, म्हणजे स्क्रिप्ट लिहिणार ना, म्हणजे असं एक दिवस असं सांगू हे काय अगरबत्ती फुकून घेतो का रे, म्हणजे त्यो हा आता नाही का तू नाही काय सांगू भांडणं खेळ, अरे काय काय नाही राव अवघड, म्हणजे डोकं दुखाणार. म्हणजे मालिका पाहताना असं नाही आहे की असं होईन म्हणजे इतकं अरे बाप याने तर हाणून राहिले होतं याला. नाही, आणखीन पाहू आपण आता, आणखीन पाहू माझ्या घेवायची. आता आले पोलीस लोक, म्हणजे एवढं सगळं झाल्यावर पोलिसाला कोणतरी एखाद्या चांगल्या माणसानं केला असेल फोन, आणि जर का नाही का तो चांगला माणूस या माणसाला कळाला की नंतर जेलमधून सुटल्यावर याचा भुगा. हां मला असं वाटतं बरं, म्हणजे चांगला माणूस दिसतो तो जसे. आणि पोलीसवाले आले शिट्टी मारू राहिले, गुमराम राहो पर एक मसीहा निकलता है जिसे लोग पोलीसवाले कहते हैं. म्हणजे सगळं झाल्यावर येणार पोलीस लोक बी. आम सगळं तसंच राहतं. एक एकदा ॲक्सिडेंट झाला तर नाही एक ॲक्सिडेंट ते लोक ते ॲम्ब्युलन्स पाठवते, ॲम्ब्युलन्स घेऊन जाते आणि नंतर येते.
जाऊन द्या, सिस्टम तसं आहे आपलं, जाऊन द्या. पण याच्यात पोलीसवाले आले, ते पण ते अशी आवडले मिशा वाढून, जाऊन द्या, विश मिश मिशात चांगलं बरं marathi माणसाचं हे असतं ते, जाऊन द्या. ते तो विषय नाही आपला, आपला मालिकाचा चालू आहे ना.
पिछले साल तेरे बेटे समृद्ध पे लड़की को परेशान करने का केस है. उसके बाद।
आणि तो नाही का त्या मंदारच्या गोल बिंगू बिंगू त्याचे सगळे राम कहाणी सांगू राहिला की नाही का तो हे केलंय, तो हे केलंय, आणि त्या पोराचं नाही का ते तेच तेच पोरगं बी लय दारू पितं, एवढंसं दिसतं पण एव म्हणजे बरंच मोठं आहे मला तरी बी, पण दारू पितं ते. तर नाही का मग आता ते पोलीस लोक आले आणि ते सांगू राहिले आता, आणि ते पण नाही का ते अरेस्ट नाही करा ना त्याला, ह्यो ईशानला ईशानी त्याला हाणू राहिला आणि ईशानला पकडायला बी नाही का किती तो त्याचा काका साहेब आणि त्याचा तो चुलता, दोन्ही चुलते येऊन त्याला इकून एक धरतं आणि तिकून एक धरतं. अरे मला तर नाही का ते खास नाही का ते विलनचं आवडतं बाबा, शांतपणे सगळी आपल्या तोंडानं सगळं सांगून दिलं, म्हणजे भांडणाचा माहोल नको काही नको. पण तो ईशान लय भडकला त्याच्यावर, म्हणजे हसू हसू इतकं डोकं हे झालं ना, म्हणजे तो भडकला त्याच्यावर. आणि ह्यो बी नुसता पोर आला, अरे ह्यो बी धरान नाही त्याला, म्हणजे नुसतं पोर आला, ई येतो तो ई हान मार, म्हणजे इसे कहते आ बेल मुझे मार, वा वा. मग त्यो पोलीसवाले येते ते घेऊन जाते, जाऊन दे. पण एपिसोड भयाने आणि मालिका बी भयाने. तर आता काय तसे संध्याकाळचे तर साडेआठ वाजले की माझ्या घरचे बी येणार शेतातून, आणि ती मालिका टी व्ही चालू करणार आणि ती मालिका लावून देणार टी व्हीवर. आणि आता मला मग दहा वाजता तर नाही का टी व्ही पाहता येणार नाही. आणि मधात जर मी आलो ना टी व्ही पाहायला आणि मधात काही बोलायला लागलो ना, तू होय बाहेर निघ. <laughs> तर एवढं आहे. पण जाऊन दे मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर कमेंट नक्की करा, कमेंट तर नक्की करा व्हिडिओ आवडल्यास, कारण की आपलं पहिला व्हिडिओ आणि चुक्या सांगा आपल्या, आपण ती चुकी केली ना ती चुकी जर सुधारायचं मला म्हणजे आपल्या व्हिडिओत मला चुकी झाली ती सांगा कमेंटमध्ये, कारण की मी ती दुसऱ्या व्हिडिओत नाही का ती सुधारवेल. आणि ते जशी काय लाईटीचा प्रॉब्लेम, दो दोनच लाईट आहे घरात आणि ती समोरून ते थोडं अंधार येतो आणि तेवढा तर मी काळाच आहे म्हणा. तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि ती मग आपली चुकी झाली ती तू बोलण्यात ती कलत आले ती सो मला लोन नका घेऊ. व्हिडिओ फक्त एंटरटेनमेंटसाठी होता, तर लाईक करा.